नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात तब्बल पंधरा हजार पोलिसांची भरती, फडणवीस सरकारची निर्णयावर मोहोर, विविध कर्ज योजनेतील जामीनदाराची अटही केली शिथिल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज, मंत्रिमंडळाच्या बैठकीला मारणार दांडी. रायगड नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा पुन्हा तापला. स्वातंत्र्यदिनी मांस विक्री आणि कत्तलखाने बंद. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंधरा, वीस आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी नॉनव्हेज बंदी, महापालिकेचे आदेश. आणि मनोज जरांगे यांचा मुंबईत दंगल घडवण्याचा डाव, लक्ष्मण हाके यांचा दावा, त्यांना अंतरवाली सराटीतच रोखण्याचे फडणवीसांना आवाहन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. वैद्यनाथ सहकारी बँकेच्या संचालक मंडळ निवडणुकीत मतमोजणीत अखेर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने बाजी मारली आहे. वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी परळीपासून थेट मुंबईपर्यंत छत्तीस मतदान केंद्रांवर शनिवारी मतदान पार पडले. एकूण त्रेचाळीस हजार नऊशे बासष्ट मतदारांपैकी सोळा हजार दोनशे सत्त्याऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून एकूण मतदानाची टक्केवारी सदोतीस दशांश पाच एवढी नोंदवली गेली आहे. तर नेहमीपेक्षा कमी मतदान झाल्याचे या निवडणुकीत दिसून आले. या निवडणुकीत एकूण सतरा जागांसाठी स्पर्धा होती. त्यापैकी चार जागा आधीच पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखालील लोकनेते गोपीनाथराव मुंडे जनसेवा पॅनलने जिंकल्या आहेत. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील सिंदफणा प्रकल्प हा शंभर टक्के क्षमतेने भरला असल्यामुळे नदीपात्रात पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे प्रकल्पात झपाट्याने पाणीसाठा वाढला. त्यामुळे प्रकल्पातून पाणी विसर्ग सुरू करण्यात आला आहे. मे महिन्यात एकशे नव्वद मिमी पाऊस झाला. एक जून ते नऊ ऑगस्ट दरम्यान दोनशे बारा दशांश नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यामुळे सिंदफणा प्रकल्पासह इतर प्रकल्पही भरले आहेत. मागील पंधरवाड्यात प्रकल्प ऐंशी टक्के भरलेला होता. मात्र या आठवड्यात पावसाचा जोर कायम राहिल्याने प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. प्रशासनाने गोमाळवाडा, कोळवाडी, शिरूर, ब्रह्मनाथ येळंब, राळेसांगवी, नांदिवली, निमगाव मायंबा, माळेवाडी, हाजीपूर, गाजीपूर, धारवंटा, साक्षाळ पिंपरी या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांनी नदीपात्रात जाण्यास मनाई करण्यात आली आहे. तर खोल भागात राहणाऱ्यांना स्थलांतराचे आदेश देण्यात आले आहेत. तहसीलदार सुरेश घोळवे यांनी प्रकल्पाला भेट दिली. यावेळी पर्यटकांची गर्दी टाळण्यासाठी उपाययोजना सुरू करण्यात आल्याचे सांगण्यात आले. नदीपात्रात पाणी पातळी कधीही वाढू शकते, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहनही तहसीलदारांनी केले आहे.
बीड शहरातील जिल्हा आणि नगरपालिका प्रशासन हे अतिक्रमण हटविण्याच्या मोहिमेत हातावर पोट भरणाऱ्या चहा नाश्ता चालक, टपरीधारक, फळ विक्रेते, फुलहार विक्रेते अशा गोरगरिबांवर निर्दयीपणे कारवाई करत आहे. मात्र बीड शहरातील राखीव खुल्या जागा आणि बिंदुसरा नदी पात्रात भूमाफियांची बेकायदेशीर बांधकामे मात्र विनाविघ्न सुरूच आहेत. बीड शहरातील रस्त्यांच्या मधोमध उभे असलेले विद्युत रोहित्र, विजेचे खांब, चौका चौकात ठाण मांडून बसलेली मोकाट जनावरे तसेच खड्ड्यांनी भरलेले रस्ते या सर्व समस्यांकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आला. या दुटप्पी धोरणाच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मक्याची कणसे भात्यावर भाजून मोफत वाटप करत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी नगरपालिका बीड यांच्यामार्फत पालकमंत्री अजितदादा पवार यांना निवेदने देण्यात आली.
पालकमंत्र्यांचा आला गाडा, पालकमंत्र्यांचा आला गाडा.
तलवारीने_केक कापणाऱ्या इसमास तलवाडा पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली असून त्याला अटक केली आहे. दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे तलवाडा येथील अधिकारी व अंमलदार यांना प्रसारमाध्यमाच्या व्हॉट्सॲपवर आरोपी नामे बिलाल मुन्शी शेख राहणार राजापूर तालुका गेवराई जिल्हा बीड याने त्याच्या नातेवाईकाच्या लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त हातात एक लोखंडी तलवार घेऊन फोटो व्हायरल केल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यावरून पोलीस ठाणे तलवाडा येथील अधिकारी व अंमलदार यांनी बिलाल मुन्शी शेख राहणार राजापूर तालुका गेवराई जिल्हा बीड याच्या राहत्या घरी जाऊन झडती घेतली असता त्याच्या घरात एक धारदार तलवार मिळून आल्याने ती जप्त करून बिलाल मुन्शी शेख वय बावीस वर्षे राहणार राजापूर तालुका गेवराई जिल्हा बीड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू, पोलीस ठाणे तलवाडा प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे तलवाडा येथील P S I Swapnil Koli, police हवालदार नारायण काकडे, मोहसिन शेख, पोलीस अंमलदार अमोल अवसरमल यांनी मिळून केली. बीड जिल्ह्यातील गेवराई पंचायत समिती सभापतीच्या पतीने एका ग्रामसेविकेवर संभाजीनगर येथील हॉटेलमध्ये बलात्कार करत घटनेचे फोटो आणि व्हिडिओ काढले. हा प्रकार इतरांना सांगितल्यास व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. या प्रकरणी उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून हा गुन्हा वेदांतनगर पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. दीपक सुरवसे राहणार खांडवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे आरोपीचे नाव आहे. पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार एकोणीसमध्ये दीपक सुरवसे याची पत्नी गेवराई पंचायत समितीच्या सभापती होत्या. त्यामुळे पंचायत समितीचा सर्व कारभार हा सुरवसेच पाहत होता. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये सुरवसे याने पीडित महिलेला संभाजीनगर येथील विट्स हॉटेलमध्ये कामानिमित्त बोलावून घेतले. त्यामुळे पीडिता संभाजीनगरला आली होती.
त्यावेळी हॉटेलमध्ये आरोपीने रूम बुक करून महिलेला रूममध्ये बोलावले. कामाचे बोलत असताना सुरवसे याने महिलेला आत ओढले. पीडितेने विरोध केल्यावर तुला नोकरी गमवावी लागेल अशी भीती दाखवत अत्याचार केला. त्यानंतरही व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत संभाजीनगर, इगतपुरी, नाशिक, अहिल्यानगरच्या हॉटेलात नेऊन अत्याचार केला. तसेच पीडितेच्या पतीला मारण्याचाही कट आखला होता. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. पोलीस भरतीसह स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा तरुण गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्याची धक्कादायक घटना बीड बायपास रोडवरील छत्रपती संभाजीराजे चौकात आज दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली. बीड शहरातील बायपास रोडवरील छत्रपती संभाजीराजे चौक परिसरात नाईकवाडे यांच्या शेतातील झाडाला गणेश सतीश बहिरवाळ वय वीस वर्षे राहणार मंजेरी तालुका जिल्हा बीड या तरुणाचा मृतदेह गळफास लावलेल्या अवस्थेत आढळून आला. सदरील घटनेची माहिती एका ट्रक ड्रायव्हरने डायल एकशे बाराला कॉल करून दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मयत गणेश बहिरवाळ हा आज सकाळी रनिंगला गेला होता अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. मयत गणेशचे दोन्ही पाय एका दोरीने बांधलेले असल्याने ही हत्या आहे की आत्महत्या असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. शिक्षण विभागाकडे वारंवार तक्रारी करून देखील निवारण न झाल्याने धारूर शहरातील मिलिया प्राथमिक व माध्यमिक शाळा संस्थेचे सचिव आणि मुख्याध्यापक यांच्या मनमानी कारभाराविरोधात आजपासून पालक प्रतिनिधीच्या वतीने धारूर गट शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या आंदोलकांच्या प्राथमिक व माध्यमिक दोन्ही शाळांचे वेळापत्रक सकाळी दहा ते दुपारी चार असे एकसमान ठेवावे, शाळा व्यवस्थापन समितीची तात्काळ नेमणूक करावी, सर्व कर्मचारी मुख्यालयात वास्तव्यास राहण्याचे आदेश द्यावेत, दर महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी पालक मेळावा अनिवार्य घ्यावा, या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल व त्याची संपूर्ण जबाबदारी शिक्षण विभागावर राहील असा इशाराही देण्यात आला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.